ताईंनी जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी जाहीर केलेली आहे. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, 31 तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे, आणि त्याच्यामुळं परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी निर्णय घेऊ. आत्ता तशा प्रकारची परिस्थिती नाही, त्याच्यामुळे या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा.
अजितदादांनी जी भूमिका मांडली आहे ती सरकारची आहे. अजितदादांनी कधी म्हटलं नाही की शक्य नाही. अजितदादांनी जी भूमिका मांडली आहे ती सरकारची आहे. अजितदादांनी कधी म्हटलं नाही की शक्य नाही.
आम्ही जे बोललोय, जे आश्वासन दिलेलं आहे, जो जाहीरनामा आमचा प्रसिद्ध झालेला आहे, या जाहीरनाम्यातला प्रत्येक जे काही प्रत्येक आश्वासन आम्ही पार पाडू. त्याच्यामध्ये बिलकुल आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार नाही. पण राज्याची जी परिस्थिती आहे, आर्थिक परिस्थिती, ही आर्थिक परिस्थिती जी सांभाळत सांभाळत मजबूत करत या सगळ्या मागण्या, हे सगळे आश्वासन आम्ही पूर्ण करणार.
अजित पवारांनी कर्जमाफी करण्यासाठी राज्याची आर्थिक स्थिती नसल्याचं म्हटलं आणि विरोधकांनी निवडणुकीतल्या कर्जमाफीच्या वायद्यावर बोट ठेवलं.
शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याची ऐपत राज्य सरकारमध्ये नव्हती, तर निवडणुकीमध्ये मतं मागण्यासाठी त्यावेळी अंथरूण पाहून आश्वासनं द्यावीत असं उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि त्यांच्या सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांना त्यावेळी का वाटलं नाही, असा रोकडा सवाल या पार्श्वभूमीवर मला करायचा आहे.
गोरे काय, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. लोकांना फक्त गंडवणे. अजितदादानं शेतकऱ्याला गंडवलं म्हणजे 29ला आणि एकदा तुम्हाला गाजर दाखवतो कर्जमाफीचं. नीलम गोऱ्हेंनी मग लाडक्या बहिणींना गंडवलंय की 29ला तुम्हाला आणखीन एकदा गंडवतो, आणखीन तुमची मतं घेतो. हेच गंडवा गंडवीशिवाय दुसरं काही नाही.